जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली आहे. नंदुरबार शहराचा प्रथम मानाचा एकशे चाळीस वर्षाची परंपरा लाभलेल्या दादा गणपतीचा रथ दोरीने ओढत विसर्जन मिरवणूक सुरू झाली आहे. नंदुरबारच्या दादा आणि बाबा गणपतीच्या रथांची हरिहर भेट ही या गणेश उत्सव मिरवणुकीचे आकर्षणाचे केंद्रबिंदू असते. दादा गणपतीचा रथ हा शहरभरातून फिरल्यानंतर त्याची ठिकठिकाणी भक्तांकडून आरती पूजा अर्चा केली जात असते. यानंतर रात्री आठच्या सुमारास ही हरिहर भेट नंदुरबार शहरातील जळका बाजार परिसरात अपेक्षित आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप देण्याअगोदरपासूनच नंदुरबारचा दादा गणपतीस एकशे चाळीस वर्षाची परंपरा तर आणि बाबा गणपतीस एकशे एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे. सार्वजनिक रूपाने ही स्थापना झाली आहे. काळ्या मातीपासून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही साच्याविना साकारलेल्या दादा व बाबा गणपतीच्या मूर्ती ह्या नंदुरबारकरांच्या भावनिक आस्थेचे केंद्रबिंदू असून, त्यांना निरोप देण्यासाठी पारंपरिक पद्धतीने नृत्यावर ठेका धरत कार्यकर्त्यांमध्ये जोश उल्हासाचे वातावरण दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या मंडळाच्या एक महिला कार्यकर्ता त्यांच्याकडे
वर्षी लेडीजने सगळ्यांनी लाट्या काट्या शिकून खूप छान पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने गणपती उत्सव साजरा होत आहे. गणपती बाप्पा.
पूजा करून खरा तर जो मिरवणुकीचा आनंद आहे तो आनंद घेताना दिसून येत आहे. महिला कशा पद्धतीने मनमुरादपणे नंदुरबारचं जे काही पाचपावली नृत्य आहे ते करताना दिसून येत आहे. या गणेश विसर्जन मिरवणुकीचा सर्वात महत्त्वाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे ह्या गणेशोत्सव मिरवणुकीतली दादा बाबाची हरिहर भेट. रात्री आठ वाजेच्या दरम्यान, आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान दरम्यान नंदुरबारमधल्या जो काही जळका बाजार परिसर आहे, या जळका बाजार परिसरात या गणरायांची हरिहर भेट होत असते आणि या हरिहरी भेटी दरम्यान खऱ्या अर्थानं जी काही गुलालाची उधळण होते आणि जे काही नयनरम्य जो काही सगळा सोहळा असतो तो पाहण्यासाठी याची डोळा याची देही सर्व नागरिक.